नव. अगं शंकूरबा आला गवर का ग नाही. कशी येईल सांगा? आपल्या आज्या पंजाच्या होत्या गणी चापून चुपून नवर नेसायच्या लुगडी. छे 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 छे. त्यामुळे कोणी कुणाची टाप नव्हती त्यांच्याकडे अशी वर नजर करून बघायची. आता तसं राहिलेलं नाही. आता कसं दिवसमान बदलले तसं माणूस पण बदलल्यात. माणसाची नजर चांगली राहिलेली नाही माऊली. आता काय करा माहिती आहे काय? आपल्या भोळ्या बाबड्या पुरी कनी गणपतीच्या सणात ते आपलं लक्ष नसते, त्यांच्याकडनी लक्ष द्या. कुठे जात्यात, काय करत्यात कनी त्या भोळ्या बाबड्या कनी गौरी आणायला जात्यात. लांडगे सगळीकडे फिरत असत्यात. पुरगीकडे कनी गौरी संग या खुरप बी द्या. द्या येऊन दे तोडून, बघू पुढचं पुढं काय करायचे. आणि ते पिसपीस आले काहीतरी मिरची स्पिरे ते पण द्या. वय वय वय. आणि आयानो बाबानो, आपली पुरगी काय करते, कुठं जाती, कुणा संग बोलती, ह्याच्यावर लक्ष द्या बघा. होय नाही झालंय कसं माहित आहे काय? एका माणसानं घाण कृत्य केलं पण सगळीच माणसं बाद असेल असं नाही. एकाला तुम्हाला वाचवाय बी आलेलं असते माऊली. विश्वास सगळ्यांच्यावर ठेवू नका, पण कनी आपण जपून राहावा, बाकी काय नाही. रामकृष्ण हरी. होय होय होय.